मराठी कविता झाड आपला मित्र.
मराठी कविता झाड आपला मित्र.
मी तुम्हाला सावली देतो.
मी तुम्हाला सावली देतो.
फळे देतो, फुले देतो.
फळे देतो, फुले देतो.
औषधी देतो.
औषधी देतो.
दिवसभर भरपूर ऑक्सिजन
दिवसभर भरपूर ऑक्सिजन मिळवून देतो.
मिळवून देतो. तुम्ही माझी काळजी कशी घ्याल?
तुम्ही माझी काळजी कशी घ्या?
मला तोडू नका.
मला तोडू नका.
मला पाणी घाला.
मली- मला पाणी घाला.
खूप झाडे लावा.
खूप झाडे लावा.
फक्त वाळलेल्या फांद्या फक्त वाळलेल्या फांद्यास इंधनासाठी वापरा.
फक्त इंधनासाठी वापरा.
वादळामुळे मी मोडून पडलो.
वादळामुळे मी मरून पडलो.
तर दुसरे झाड लगेच लावा.
तर दुसरे झाड लगेच लावा.
तर दुसरे झाड
तर दुसरे झाड लगेच लावा.
लगेच लावा.